गोखले एज्युकेशन सोसायटीच्या नाशिक रोड येथील बिटको महाविद्यालयात शिक्षणाचा खरा अर्थ आपल्या आचार आणि विचारातून सांगणाऱ्या आणि शिक्षक हा उत्तम प्रशासक होऊ शकतो हे दाखवून देणाऱ्या गोखले एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष प्राचार्य टी ए कुलकर्णी यांची जयंती तसंच शिक्षक दिन साजरा करण्यात आला. याप्रसंगी महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर मंजुषा कुलकर्णी यांनी प्राचार्य टी ए कुलकर्णी यांच्या अर्धपुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. तसंच प्रिन्सिपल टी ए कुलकर्णी तसंच माजी राष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या कार्याचा उजाळा उपस्थित शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसंच विद्यार्थ्यांसमोर उलगडण्यात आला. याप्रसंगी उपप्राचार्य डॉक्टर अनिलकुमार पाठारे, डॉक्टर आकाश ठाकूर, मराठी विभाग प्रमुख डॉक्टर के एम लोखंडे, कनिष्ठ महाविद्यालयाच्या उपप्राचार्या सुनीता नेमाडे, पर्यवेक्षिका Pranali Pathare, doctor Mehta Nagbhide, doctor Deepak Tope, doctor Anil Sawale, doctor Vidyullata Hande, doctor Kanchan Sananse, Sahebrao Nikam, doctor Krishna Shahane, doctor Santosh Pagar, doctor Vijay Sukte, doctor Vilas Kamble, doctor Sudhakar Borse यासह वरिष्ठ तसंच कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.
आज पाच सप्टेंबर हा शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु मगाशी करमाळकर सरांनी जसं सांगितलं त्याप्रमाणे पाच सप्टेंबर हा आपल्या गोखले एज्युकेशनसाठी सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे, कारण आपले संस्थापक गोखले एज्युकेशनचे प्रिन्सिपल डॉक्टर टी ए कुलकर्णी ज्यांचा आपण स्टॅच्यू बघतोय, त्यांनी ही गोखले एज्युकेशन संस्था सुरू केली. एकोणीसशे पाच मध्ये त्यांनी त्यांनी गुरु मानलेले नामदार गोपाळकृष्ण गोखले यांच्या यांनी एकोणीसशे पाच मध्ये शिक्षणाचं समाजीकरण, आध्यात्मिकरण व्हावं अशी इच्छा प्रकट केली होती आणि तो गुरुमंत्र घेऊन त्यांनी नामदार गोपाळकृष्ण गोखलेंना गुरु मानलं आणि न्यू इंग्लिश स्कूल स्थापन केलं होतं. पण ती खाजगी शाळा होती मुंबईला, ती शासकीय किंवा
या परिवारासाठी हा विशेष दिवस मानला जातो. माझ्या पाठीमागं असणारा जो पुतळा आहे तो पुतळा नाही तर शिक्षण क्षेत्रामध्ये आपलं संपूर्ण आयुष्य व्यतीत करणाऱ्या प्रिन्सिपल टी ए कुलकर्णींनी जे आपलं आयुष्य व्यतीत केलं त्यांचं स्मरण करणारा असा हा दिवस आहे. असे हे प्रिन्सिपल टी ए कुलकर्णी यांच्या जन्माचा एकशे त्रेचाळीसावा जन्मदिवस म्हणजे शिक्षक दिवस, आणि ज्यांच्या नावाने भारतभर शिक्षण दिवस साजरा केला जातो ते राधाकृष्णन.
विद्यार्थ्यांमध्ये संस्कार मूल्य रुजवणाऱ्या तसंच त्यांच्यामध्ये जिज्ञासू वृत्ती जोपासणाऱ्या शिक्षकांना यावेळी शिक्षक दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थिनींनीही यावेळी शिक्षकांना गुलाब पुष्प भेट देऊन शिक्षकांप्रती आदरभाव व्यक्त केला. भूगोल विभागातही शिक्षक दिन विद्यार्थ्यांनी साजरा केला. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.